धुळ्यातील मोहाडी उपनगर वाल्मिक वसाहतीत वृद्धेचा खून, गॅस सिलिंडरसह घरातील वस्तू लंपास. धुळे शहरातील मोहाडी उपनगर परिसरातील वाल्मिक वसाहतीत एका सत्तर वर्षीय वृद्ध महिलेची हत्या झाल्याचे उघडकीस आले आहे. प्राथमिक अंदाजानुसार या वृद्धेचे तोंड दाबून हत्या करण्यात आल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. विशेष म्हणजे ही वृद्ध महिला भीक मागून आपला उदरनिर्वाह करत होती. लीलाबाई हिरामण सूर्यवंशी वय सत्तर असे मृत महिलेचे नाव आहे. त्या वाल्मिक वसाहतीत एकट्याच राहत होत्या. धक्कादायक बाब म्हणजे हत्येनंतर त्यांच्या घरातील गॅस सिलिंडर आणि इतर वस्तूंची चोरी झाल्याचेही आढळून आले आहे. या घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे आणि मोहाडी पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक शिल्पा पाटील यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. तपासासाठी श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांनाही पाचारण करण्यात आले आहे. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार लीलाबाईंच्या मुलाने देखील काही वर्षांपूर्वी गळफास घेऊन आत्महत्या केली होती. त्यामुळे त्या घरात एकट्याच होत्या. पोलीस अधीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी वेगाने तपासाची चक्रे फिरवली असून लवकरच आरोपींना जेरबंद केले जाईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.